नमस्कार मंडळी, दोन हजार पंचवीसमध्ये आपण भारतातल्या काही प्रमुख यात्रा केलेल्या आहेत. त्यातली पुणे ते अमरनाथ, पुणे ते तिरुपती, पुणे ते वैष्णोदेवी यात्रा, त्याचसोबत पुणे ते पिठापूर, कुरवपूर, श्रीशैलम अशा अनेक मोठमोठ्या यात्रा आपण यावर्षी केल्यात. अगदी शेवटची माझी जी यात्रा झाली आहे ती म्हणजे पुणे ते साडेतीन शक्तिपीठ आणि पाच ज्योतिर्लिंगांची एकत्रित केलेली यात्रा. दोन हजार किलोमीटरची ही यात्रा नुकतीच समाप्त झाली आहे. मित्रांनो, आता मला योग आलेला आहे तो दक्षिण भारतातल्या एका अत्यंत पवित्र अशा यात्रेला जाण्यासाठीचा. आणि ही यात्रा आपल्याला सर्वांना माहीत असेल ती म्हणजे केरळमध्ये होत असलेली शबरीमलाची यात्रा. अय्यप्पा स्वामींचं जे स्थान आहे सबरीमला डोंगरावर, तिथं जाण्याचा मला यावर्षी योग आलेला आहे. आणि ते योग येण्याचं कारण म्हणजे आमचे जे मित्र आहेत चंद्रा अण्णा, ते आणि त्यांचे उडुपी मँगलोरमध्ये असलेले जे मित्र आहेत ते दरवर्षी जात आहेत. गेली वीस पंचवीस वर्ष ही मंडळी श्री अय्यप्पा स्वामींच्या दर्शनाला जात आहेत. मित्रांनो, अत्यंत खडतर, अत्यंत पवित्र अशी ही एक यात्रा आहे. आणि या यात्रेला मी, हेमंत आणि चंद्रा अण्णा पुण्यावरनं निघतोय. आज आपण आता निघतोय सर्वप्रथम पुण्याहून उडुपीला जाण्यासाठी आणि या प्रवासाची माहिती आजच्या एपिसोडमध्ये मी आपल्याला देत आहे. चला तर मग माझ्यासोबत पुणे ते शबरीमला या यात्रेत पहिल्या भागात पुणे ते उडुपी या प्रवासात.
स्वामी शरणम अय्यप्पा.
नमस्कार मंडळी, सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पहाटे साडेतीन चार वाजता आम्ही पुण्यातनं निघायचा निर्णय घेतला. आमचा आजचा प्रवास हा साधारण आठशे किलोमीटरचा होणार होता. सर्वात प्रथम आम्ही इथून पुणे, कोल्हापूर, त्यानंतर धारवाड आणि मग धारवाडमधनं येल्लापूर मार्गे आम्ही खाली अंकोला आणि मग अंकोलावरनं पुढे उडुपी आणि मँगलोरच्या दिशेला जाणार आहोत. खेड शिवापूर सोडल्यानंतर डाव्या हाताला शेल कंपनीचा एक पेट्रोल पंप आहे, तिथं आम्ही डिझेल भरलं आणि पुढच्या प्रवासाला निघालो. मंडळी, दोन हजार पंचवीसमध्ये पावसाळा सर्वांच्या स्मरणात राहील असाच सगळीकडे झालेला आहे आणि आज पहाटे निघाल्यापासून हा पाऊस आमच्या सोबतच आहे.
थोड्याच वेळात आम्ही कराड शहर ओलांडलं आणि मग कराडपासून कोल्हापूरकडे जाण्यासाठी आमचा प्रवास सुरू झाला. सकाळची वेळ होती, रस्ते मोकळे होते आणि त्यामुळेच साधारण सकाळी साडेसातच्या सुमारास आम्ही कोल्हापूर शहर ओलांडलं आणि पुढे आठ वाजताच्या सुमारास आम्ही कोगनोळी टोल नाक्याच्या इथं पोचलो. टोल नाका ओलांडताच आपल्याला डाव्या बाजूला मॅकडी आणि के एफ सीचं आउटलेट दिसतं आणि त्याच्या बाजूलाच एक मोठा फूड मॉल आहे आणि म्हणून इथं आम्ही ब्रेकफास्ट करण्यासाठी थांबलो. मंडळी, आपण पण जर का पुण्याहून दक्षिण भारतात जाण्यासाठी पहाटेचा जर प्रवास करत असाल तर मला वाटतंय कोगनोळीचा हा जो फूड मॉल आहे हा एक पिटस्टॉप घेण्यासाठी एक योग्य ठिकाण आहे. आमचा ब्रेकफास्ट झाला आणि आता इथून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. मित्रांनो, आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे, ती म्हणजे सातारा शहर सोडल्यानंतर हुबळी येईपर्यंत या मधल्या पट्ट्यामध्ये पुणे बेंगलोर महामार्गावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या नूतनीकरणाची कामं सुरू आहेत. निपाणी ओलांडून आपण पुढे येतो आणि आपला प्रवास आता सुरू होतोय तो संकेश्वरच्या दिशेला जाण्यासाठी. निपाणी ते संकेश्वर या मधल्या टप्प्यामध्ये एका भल्या मोठ्या उड्डाण पुलाच्या उभारणीचं काम सुरू आहे आणि त्यामुळे इथं बऱ्याचदा आपल्याला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. थोड्याच वेळात आम्ही संकेश्वर जवळ पोहोचलो. जोरदार कोसळणारा पाऊस, महामार्गावर कामं सुरू असल्यामुळं खराब झालेले रस्ते आणि अशातच आमचा आता प्रवास सुरू झाला तो बेळगावच्या दिशेला जाण्यासाठी. रात्री मी गाडी चालवली होती आणि आता मला झोप येत असल्यामुळं मी पाठीमागं येऊन बसलो आणि आता हेमंत गाडी चालवत होता. मंडळी, महामार्गावरच्या रस्त्यांची अवस्था काही ठिकाणी अत्यंत खराब आहे तर काही ठिकाणी कित्येक किलोमीटरचा रस्ता आपल्याला अत्यंत छान सुंदर कॉन्क्रीटचा मिळतो. बेळगाव शहर ओलांडून आम्ही पुढे आलो आणि मग आता इथून प्रवास आमचा सुरू झाला तो धारवाड ते हुबळी या रस्त्यावरनं. मंडळी, आपल्याला आठवत असेल पूर्वी हा जेव्हा एकपदरी रस्ता होता तेव्हा इथे एक टोल नाका असे आणि हा टोल भरून मग आपण धारवाडमधनं हुबळीपर्यंत जाऊ शकत असे. आता हा टोल नाका काढलेला आहे आणि रस्त्याच्या रुंदीकरणाची कामं सुरू आहेत तिथं. धारवाड ते हुबळी दरम्यानचा हा साधारण तीस किलोमीटरचा जो रस्ता आहे हा आजही तसा धोकादायकच आहे. एक पदरी रस्ता आहे आणि यातच वाहनचालक एकमेकांना ओलांडून पुढे जाण्याच्या घाईत असतात. सध्या काम सुरू आहे, रस्ता खराब आहे, त्यामुळं आपण इथून गाडी चालवताना अत्यंत सावधपणे गाडी चालवायची आहे. सकाळचे सव्वा अकरा वाजले होते आणि आम्ही पोचलो धारवाड इथं असलेल्या हॉटेल रम्या या ठिकाणी.
हा महामार्ग आहे बेंगलोरचा. हे समोर धारवाड आणि हे रम्या रेस्टॉरंट म्हणून आहे, जिथं आम्ही आत्ता चहा पिण्यासाठी थांबलो. आणि इथनं आता आम्ही या रस्त्यानं यल्लापूरकडे जाणार आहे. चला तर मग. तुझं काय घेतलं का? लावायचं काय? आता यल्लापूरला जाऊ. अण्णा, यल्लापूर मधनं कुठं जायचं मग आपल्याला?
Yellapur, Bhatkal okay, Sirsi okay, Mangalore.
Sirsi लागताय का?
फिर हम्म भटकल, सिरसी, कुमटा.
हा. अच्छा, सिरसीमध्ये विलायची मिळते माहिती ना?
हाँ, वो लाल ना.
हो का?
सगळ्यात बेस्ट.
येताना घेऊ आपण, येताना पण लागेलच ना आपल्याला.
जाताना जातानाच घेऊन ठेवू ना. केरळमध्ये मसाले घ्यायचेत.
ज्या मंडळींना धारवाड शहरात जायचंय ती मंडळी देखील याच रस्त्यानं पुढे उजव्या हाताला वळतात आणि पुढे जाऊन आपण जर डाव्या हाताला वळलो, आपला प्रवास सुरू होतो तो यल्लापूरकडे जाण्यासाठी.
धारवाड यल्लापूर रोड स्टार्टिंगलाच एकदम बेकार होता, पण काही अंतर गेल्यावरती चांगले रस्ते मिळाले <laughs> असं म्हणायचं.
धारवाड ते यल्लापूर हे साधारण पंच्याहत्तर ऐंशी किलोमीटरचं अंतर आहे, यासाठी आपल्याला दोन ते सव्वा दोन तास लागू शकतात. यल्लापूरकडे जाताना आपल्याला एका वनक्षेत्रातून देखील प्रवास करायला लागतो आणि हा इथला रस्ता देखील अत्यंत सुंदर आहे.
त्यांना स्वामी शरणम अय्यप्पा.
हम्म
पाऊस थांबला होता, रस्ते कोरडे होते आणि त्यामुळं ह्या मार्गावरनं गाडी चालवताना एक वेगळाच आनंद मिळत होता.
पॅसेंजर अदला बदली झाली. हेमंतला आता झोप येते. हेमंत मागं जातोय, चंद्रांना शेजारी येतोय. चंद्रांना अभी तुम गाडी सीख लो एक बार.
त्याला तर नाही. गाडी त्याला द्या नंतर. नाही ना.
नको म्हणतोय तो. अन्ना, अभी किधर जाने का पहला अभी अपन?
अंकोला.
पहला अंकोला, उसके बाद यल्लापुर, फिर अच्छा, फिर अंकोला के बाद
येल्लापुर, पहले येल्लापुर मिलेगा, बाद में अंकोला, अंकोला के बाद कुमटा, उसके बाद भटकल.
तो आज अपना मुक्काम किधर है?
आज मुल्की किन्नीगुली उधर ही अपना वो नजदीक पकड़ना, सुबह उठ- जल्दी उठ के जाने का ना, इसलिए उधर ही पकड़.
अच्छा. अच्छा.
आणि अशा पद्धतीनं थोड्याच वेळात आम्ही यल्लापूरमध्ये दाखल झालो. मित्रांनो, या महामार्गावरचं यल्लापूर एक महत्त्वाचं शहर आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की इथं रस्ता रुंदीकरण अजून झालेला नाही आहे, त्यामुळं जुन्या आणि छोट्या रस्त्यांवरनंच आपल्याला इथनं प्रवास करावा लागतो. आणि वर्दळीच्या वेळी म्हणजे खास करून सकाळच्या वेळेत इथं वाहतूक कोंडी होते बऱ्याचदा. यल्लापूरमधनं आता आमचा प्रवास सुरू झाला तो अंकोला शहराकडे जाण्यासाठी. यल्लापूर ते अंकोला हे साधारण ऐंशी किलोमीटरचं अंतर आहे आणि इथून आपण यल्लापूरचा जो घाट आहे तो उतरायला सुरुवात करतो. आम्ही जेव्हा इथनं प्रवास केला दुपारची वेळ होती, तरी पण धुकं इतकं दाट होतं की काही ठिकाणी अक्षरशः काही फुटांच्या पलीकडचं देखील दिसत नव्हतं. घाट जसा आम्ही उतरायला लागलो तसं पावसानेही जोर धरला होता आणि मग अशा सुंदर पावसात खड्डे चुकवत थोड्याच वेळात आम्ही अंकोला शहराच्या अलीकडे पोचलो. आता या चौकातनं आपल्याला डाव्या हाताला वळायचं आहे आणि हा वरती जो उड्डाण पूल दिसतोय तो जो रस्ता आहे त्या रस्त्याला आपण पुढे जाऊन मिळणार आहोत. मंडळी, तो रस्ता आहे पनवेल कन्याकुमारी महामार्ग आणि आता आपण इथून प्रवास सुरू करतोय तो मेंगलोरच्या दिशेनं जाण्यासाठी. दुपारचे अडीच वाजले होते आणि आता जेवायची वेळ झाली होती, भूक लागलेली होती, म्हणून अंकोला शहरामध्ये या हॉटेलमध्ये आम्ही जेवणासाठी थांबलो.
अंकोल्यामध्ये आलोय, अंकोला शहर, आणि आता जेवण करतो.
जेवण संपवून बाहेर येईपर्यंत दुपारचे तीन वाजले होते. पावसानं मात्र विश्रांती घ्यायचं काय ठरवलं नव्हतं. पाऊस उलट जास्त वाढला होता. पण मग अशातच मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघायचं ठरवलं.
ड्रायव्हर बदललेले आता आणि पॅसेंजरही बदलले. <laughs> जेवण झालं अंकोल्यातनं आणि आता आ हा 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 what was that, आता डायरेक्ट उडपी. पाऊस बघा, पाऊस.
अंकोला शहर सोडलं तोपर्यंत सव्वा तीन वाजले होते आणि जसं आम्ही पुढे प्रवासाला निघालो पावसाचा जोर अजून जास्त वाढला होता. थोड्या वेळानं माहिती जेव्हा आम्ही घेतली तेव्हा असं कळलं की हवामान खात्यानं या संपूर्ण किनारपट्टीला रेड अलर्टचा इशारा दिलेला आहे आणि तो पुढील तीन दिवसांसाठी होता.
आम्हाला आता जिथं जायचं होतं ते मेंगलोरच्या अलीकडं किन्नीगोळी नावाचं एक गाव आहे आणि आज रात्री आमचा तिथं मुक्काम होणार होता. अंकोला ते किन्नीगोळी हे साधारण सव्वा दोनशे किलोमीटरचं अंतर आहे आणि यासाठी इतर वेळी साडेचार तास लागतात. आज मात्र आम्हाला जास्त वेळ लागणार होता, कारण पावसाचा जोर प्रचंड होता आणि पुढचं काही दिसत नव्हतं. मित्रांनो, आता आपण कुमठा शहराच्या अलीकडे आलो आणि ही ती जागा आहे जिथं काही वर्षांपूर्वी एक मोठी दुर्घटना घडली होती. मित्रांनो, जेव्हा ही दुर्घटना घडली त्यावेळेस कुमठा आणि या परिसरामध्ये असाच मुसळधार पाऊस कित्येक दिवस सुरू होता आणि अशातच अचानक डोंगराचा एक संपूर्ण भाग हा ढासळला आणि त्यातनं आलेली माती, चिखल हा सगळा महामार्गावरनं शेजारी वाहत असलेल्या या नदीमध्ये वाहून गेला. यामध्ये महामार्गावरनं जाणारी जी वाहतूक होती त्यातली कित्येक वाहनं ही या नदीमध्ये त्या प्रवाहात वाहून गेली.
आणि केवढा पाऊस आहे पुढं करून आणि भरलाय सगळं.
पावसाचा जोर इतका वाढलेला होता की काही ठिकाणी रस्त्यावरची एक मार्गिका बंद करण्यात आली होती आणि एकाच मार्गावरनं दोन्हीकडची दुतर्फा वाहतूक सुरू ठेवण्यात आली. आणि अशातच आमचा प्रवास सुरू होता तो आता इथून होन्नावर, मुर्डेश्वर, भटकल या भागातनं. मित्रांनो, होन्नावर शहर ओलांडण्यासाठी आपल्याला शरावती नदीवरती बांधण्यात आलेल्या एका भला मोठ्या पुलावरनं प्रवास करायचा असतो. शरावती नदीचं पात्र प्रचंड मोठं आहे. आज जेव्हा इथनं प्रवास करत होतो या पुलाच्या कठड्यांपर्यंत शरावती नदी वरपर्यंत आलेली होती. म्हणजेच या भागात किती मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय याचा आपल्याला अंदाज येतोय. होन्नावर शहर ओलांडून पुढे आलो आणि पुढच्या साधारण एक तासाभरात आम्ही मुर्डेश्वर देखील पार केलं. मुर्डेश्वरपासनं साधारण साठ किलोमीटर अंतरावरती आपल्याला याच महामार्गावरती उजव्या हाताला एक सुंदर असा आणि जगप्रसिद्ध असा हा मरवंथे समुद्रकिनारा पाहायला मिळतो. या समुद्रकिनाऱ्याची खासियत अशी आहे की महामार्गाच्या उजव्या बाजूला समुद्र आहे आणि डाव्या बाजूला वाहणारी नदी आहे. आणि मग काय, इतकं सुंदर पाऊस, समुद्रकिनारा आणि मग अशातच चहा आणि भजी मिळाल्यावरती कोणी सोडणार आहे का? आम्ही पण इथं थांबलो, गरम गरम भजी खाल्ली, चहा घेतला आणि मग इथून पुढच्या प्रवासाला निघालो.
ड्रायव्हर बदललाय, चंद्राअण्णाच्या गावाला जाणारा नवीन ड्रायव्हर. गणपती बाप्पा मोरया. अण्णा म्हटलं ते पटलं मला, अख्खी माती घेऊन येते नदी समुद्रात जा.
हा, ते सगळं मळवतं.
हो, पण समुद्राला ना काळं पाणी कुठं लागत आहे. हे बघ,
ये पानी उसमें जाट होता ना, वो क्लीन करके लेते अंदर.
मनवंते ब्रिज. और कितना है अन्ना यहाँ से अभी?
कितना पर आएगा? सौ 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 किलोमीटर.
दो ढाई घंटे का.
हाँ.
समुद्र बघ ना काय दिसतोय तिथं. मंडळी, पुणे शहरातून निघून आम्हाला आता जवळपास सोळा तास झालेत आणि या सोळा तासात मला कुठेही पाऊस पूर्ण थांबल्याचं जाणवलं नाही. थोडा वेळ पाऊस थांबायचा आणि परत जोरात कोसळत होता. आणि मग अशातच आम्ही संध्याकाळी साधारण साडेसहा पावणेसातच्या दरम्यान उडुपी शहराजवळ पोचलो आणि इथून आम्हाला अजून सत्तर किलोमीटरचा प्रवास करून आमच्या मित्राच्या गावाला पोहोचायचं होतं. मंडळी, काल रात्री या हॉटेलमध्ये आम्ही मुक्काम केला आहे. काल रात्री इथं पोहोचेपर्यंत अंधार झाला होता, पाऊस होता, म्हणून तुम्हाला पुढचा प्रवास दाखवू शकलो नाही. आज सकाळी आम्ही उठलोय आणि इथून एक टॅक्सी म्हणजे एक कॅब हायर केली आहे आणि आता आम्ही जात आहोत ते आमच्या मित्राच्या गावाला, जे इथून साधारण पंचवीस किलोमीटर अंतरावरती आहे. तिथं त्यांचं त्यांच्या कुटुंबाचं एक मोठं जुनं मंदिर आहे. आज त्या मंदिराला आम्ही भेट देणार आहोत आणि तसंच पुढं त्यांचं एक वडिलोपार्जित घर आहे, ते घर पण आज आपण बघणार आहोत. आमच्या या मित्राचं गाव जर आपण असं डोंगरावरनं पाहिलं तर ॲमेझॉनच्या जंगलात वसलेलं एक छोटंसं खेडं आपल्याला दिसतं. चोहोबाजूंनी दाट झाडीनं गर्द झाडीत लपलेलं हे गाव आणि याच्यामधनं वाहणारी एक सुंदर नदी आणि याच्या टेकडीवरती यांच्या गावचं हे मुख्य मंदिर आहे. सध्या या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे आणि आता पावसाळा असल्यामुळं हे काम थांबलेलं आहे. पावसाळा झाल्यानंतर पुढच्या वर्षी म्हणजे साधारण दोन हजार सव्वीसच्या फेब्रुवारी मार्चमध्ये या मंदिराचा एक मोठा उद्घाटन सोहळा त्यांनी आयोजित केलेला आहे. घरचं मंदिर म्हणायचं नाही, कुटुंबियांचं श्री महालिंगेश्वर मंदिर.
आईला केवढं निसर्गरम्य आहे राव.
मूल ते
जब लोग हम लोग था ना, जब तक पूरा क्लियर था ये.
सध्या हे वडिलोपार्जित घर बंदच असतं, कारण नोकरी व्यवसायानिमित्तानं आमच्या मित्राच्या घरातले सगळेजण पुणे, मुंबई, बँगलोर या ठिकाणी आहेत.
सुंदर घर आहे. क्या बात आहे अण्णा, काय सुंदर घर आहे. होय, लाकडी.
यहाँ वीडियो मारा था पास है घर से हमारा यहाँ पे उधर को जैसे उधर ही बोले सेम ऐसे पहले के जमाने में उधर से बोलते अपने लेडीज लोग ये बंद रखना, मतलब उधर कुछ काम है इधर सब लोग जेंट्स लोग बैठ के इधर
हाँ हाँ, पुरुष आणि महिलांचं वेगळं आहे म्हणजे ते.
मैं इधर
ये ये क्या रहता अन्ना ये ऊपर?
ये गाय का जो ये ये खेती करते ना, उसको दोनों क्या करते मेरे तो एक एक धर्मस्थल में है, इसका अंदर है.
हाँ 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 हाँ,
हाँ,
देवघर मतलब तुम्हारा.
ये पूरा वायरिंग मैंने किया.
हाँ.
वडिलोपार्जित घर बघून झाल्यानंतर मग त्यांची जी शेत जमीन आहे ती दाखवण्यासाठी आम्हाला अण्णा पुढे घेऊन आला. यांच्याच जागेला लागूनच भली मोठी नदी वाहते. ते नदीचं पण पात्र अवाढव्य आहे.
चंद्रा अण्णाची ही जमीन पार त्या नदीपर्यंत इथपर्यंत. उडुपी नाही, हे मँगलोर मध्ये आमच्या चंद्रा अण्णाचं हे गाव. त्यांचं ते त्यांच्या कुटुंबाचं जे मंदिर आहे ते बघितलं आपण. ही त्यांची सगळी प्रॉपर्टी, इस्टेट इथं आणि इथं ही दुतर्फा असलेली माझ्या पाठीमागं. त्यांचं पूर्वजांचं जे घर आहे ते बघितलं. आणि आता पुढच्या एका मंदिरात जायचं आहे. कोणत्या मंदिरात मला माहीत नाही, चंद्रालाच माहिती आहे. अशा या सुंदर प्रदेशातलं आजची आपली भटकंती सुरू आहे.
तर मंडळी, असा होता आपला हा प्रवास पुणे ते मंगलोरपर्यंतचा. तुफान पाऊस, प्रचंड खराब रस्ते आणि अशात आम्ही केलेला हा प्रवास. मित्रांनो, उद्याच्या एपिसोडमध्ये उडुपी आणि मँगलोर परिसरात असलेल्या अत्यंत सुंदर अशा मंदिरांना आपण भेटी देणार आहोत. आपल्याला जर माझा आजचा हा प्रवास आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.